गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम गण गणपतये नमः. वर्षात येणारी पहिली अंगारक संकष्टी चतुर्थी ही इतकी प्रभावी असते की या दिवशी केलेली गणपतीची पूजा संकटाचा डोंगर एका क्षणात दूर करते. पूजा नेमकी कशी करावी, उपवास कसा पकडावा आणि या व्रतामागची पौराणिक कथा नेमकी काय आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण पूजाविधी, उपवासाचे नियम, अंगारक संकष्टी चतुर्दशी खास महत्त्व आणि एक अशी कथा जी ऐकल्यावर तुमचा गणपतीवरील विश्वास अजून दृढ होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी सांगणार आहे एक खास उपाय जो अंगारक संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी केल्याने मनोकामना नक्की पूर्ण होतील आणि तुमचे केलेले व्रत हे तुम्हाला व्यवस्थित फळ देऊन जाईल. गणेश उपासनेत चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे आणि हीच चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिका चतुर्थी असे म्हटले जाते. मंगळ ग्रहाशी संबंधित त्या दिवशी केलेले श्री गणेशाची पूजा संकट निवारण, कर्जमुक्ती, आरोग्य लाभ, त्याचबरोबर कार्यसिद्धीस हितकारक असल्याची धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी भक्त श्री गणेशासाठी व्रत करतात. हा दिवस अंगारिक संकष्टी चतुर्थी म्हणून प्रसिद्ध आहे. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व हे गरे गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यांसारख्या वैदिक ग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. अंगारकी चतुर्थी हा मोक्षदायक दिवस मानला जातो. या दिवशी भगवान श्री गणेशाची उपासना भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी होते. गणेशासाठी उपवास केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि समाधानकारक जीवनाचे आशीर्वाद गणेश आपल्याला प्राप्त करून देतात. बुद्धी, विवेक आणि समृद्धीचे अधिपती असलेल्या श्री गणेशाची या दिवशी विशेष पूजा करून सुख समृद्धीचे आशीर्वाद मागितले जात असतात. साधारणपणे सहा महिन्यातून एकदा चतुर्थी ही अंगारक चतुर्थी येते, पण या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये ग्रह नक्षत्रांच्या विशेष स्थितीमुळे तीन वेळा हा योग आलेला आहे. या वर्षी सहा सहा जानेवारी, पाच मे आणि एकोणतीस सप्टेंबर ह्या तीन दिवशी अंगारकी चतुर्थी येणार आहे. अंगारक चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून श्री गणेशाची पूजा केली जाते. गणरायाला त्यांच्या आवडता नैवेद्य मोदक अर्पण केले जातात. गणेशाची मूर्ती किंवा चित्र फुलांनी सजवून आरती केली जाते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत पूर्ण उपवास केला जातो. चंद्रदर्शनानंतरच उपवास सोडला जातो. या दिवशी चंद्रदेवाचीही पूजा केली जाते. चंदन, तांदूळ आणि फुले अर्पण केली जातात. काही भक्त फळे, दूध किंवा साबुदाणा खिचडी देखील अंशतः उपवास करतात.
चंद्रोदयापूर्वी गणपती अथर्वशीर्ष यांसारखे वैदिक स्तोत्र पठण केले पाहिजेत. काही ठिकाणी गणेश याग किंवा यज्ञ आयोजित अंगारक चतुर्थीच्या दिवशी केले जातात. तर आपण या व्हिडिओच्या एंडिंगला चंद्रोदर्शन करताना कोणता मंत्र म्हणावा ते बघणार आहोत. अंगारक चतुर्थी व्रत पाळल्यास व श्री गणेशाची भक्तिपूर्वक उपासना केल्याने आपल्याला मंगळ दोष, कुंडलीतील मंगळ दोष ग्रहांचा दोष हा दूर होतो. अंगारक चतुर्थीचे व्रत केल्यास संपूर्ण वर्षातील संकष्टी चतुर्थी व्रताचे पुण्य प्राप्त होते. सुख, उत्तम आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. आर्थिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक अडचणी ह्या दूर होतात. जीवनातील सर्व अडथळे दूर होतात व बुद्धी वाढते. मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते आणि पापांमधून मुक्ती मिळते. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. मंगळ दोष असलेल्या ह्या दिवशी केलेली ही श्री गणेशाची पूजा संकट निवारण, कर्जमुक्त होते. अंगारक चतुर्थी म्हणजे काय? तर अंगारकी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थीच असून जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. हा दिवस भगवान श्री गणेशांना समर्पित आहे. अंगारकी चतुर्थीला अंगारकी असे का म्हणण्यात येते? तर मंगळवार हा मंगळ ग्रहाचा वार असल्यामुळे या दिवशी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व काय आहे? तर अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात प्रभावी संकष्टी चतुर्थी मानली जाते. या दिवशी केलेली गणेश पूजा विघ्ननाश, संकटमुक्ती आणि मनोकामना पूर्णतेसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. यावर्षी अंगारक चतुर्थी कधी येणार आहे? तर सहा जानेवारी ला अंगारक चतुर्थी, पहिली अंगारक चतुर्थी आलेली आहे. अंगारक चतुर्थीचा उपवास कसा करावा? तर या दिवशी भक्त सकाळी स्नान करून गणेश पूजा करतात आणि दिवसभर निर्जल किंवा फलाहार उपवास ठेवतात आणि रात्री चंद्रोदय झाल्यावर श्री गणेश पूजा करून उपवास सोडतात. अंगारकी चतुर्थीला कोणता नैवेद्य दाखवावा? तर अंगारक चतुर्थीला मोदक, लाडू, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण श्री गणेशाला फार आवडतो, तो त्यांना दाखवावा. तर अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपण ओम गण गणपतये नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून ओम गण गणपतये नमः हा मंत्र दिवसभर सातत्याने म्हणत राहावा. अंगारक चतुर्थीच्या दिवशी असत्य बोलणे, राग, वादविवाद, मांसाहार आणि मद्यपान यांसारख्या गोष्टी टाळाव्यात. अंगारक चतुर्थीच्या दिवशी शक्य असेल तर गणपती मंदिरात जाऊन आवर्जून बाप्पाचे दर्शन घ्यावे. संकष्टी चतुर्थी अंगारक योगात गणपती पूजनानंतर गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल त्यांना वाहावे. मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक करणे शक्य नसेल तर लाडवाचा नैवेद्य दाखवावा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य श्री गणेशाला दाखवावा. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण केल्यास शुभ लाभ मिळतात.
गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले जाते. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेची पुण्यही आपल्याला जसे हवे तसे मिळत नाही अशी मान्यता असते. गणपतीला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तरी निदान जप करावा. शक्य असेल तर श्री गणपती अथर्व शीर्ष आणि संकटनाशन गणपती स्तोत्र आवर्जून अंगारक चतुर्थीच्या दिवशी नक्की घ्यावे. गणेश पूजन दुर्वांशिवाय अपूर्ण मानले जाते. गृहप्रवेश, मुंज, विवाह, बुधवार आणि संकष्टी चतुर्थीसह सर्व शुभ कार्यांमध्ये दुर्वांचा उपयोग केला जातो. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर त्रिदलयुक्त दुर्वा निवडून आपण श्री गणेश देवतेला अर्पण करतो. यामागचा भावार्थ असा की पूजेमध्ये मन पूर्व पूर्ण एकाग्र व्हावे म्हणून. मन शांत झाले की मार्ग आपोआप मोकळे होतात आणि चमत्कार घडायला लागतात. तर या दुर्वांचे कसे कसे उपयोग आहेत ते आपण बघूयात. आर्थिक संकट निवारण्यासाठी पाच दुर्वा घेऊन दोऱ्याला अकरा गाठी बांधून छोटा हार तयार करावा आणि बाप्पाला अर्पण करावा. आर्थिक अडचण लवकर दूर होते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार झालेले गंध कपाळाला लावावा. आपली इच्छा लवकर पूर्ण होते. घरातील संकट आणि कलह निवारण्यासाठी दररोज गाईला चारा आणि दुर्वा खाऊ घालाव्यात. गणेश पूजा गणेश कृपा होण्यासाठी संकट चतुर्थीला बाप्पाला एकवीस दुर्वांचे त्रिदल अर्पण करावे. सोबतच अथर्व शीर्षांची एकवीस आवर्तने म्हणावीत. यापासून गणेश देवतेची कृपा होते. धनवृद्धीसाठी गणेश पूजेत नियमित दुर्वा अर्पण केल्याने आर्थिक कमतरता भासत नाही. बुध ग्रहाचा दोष शांतीसाठी बुधवारी किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात अकरा दुर्वांचा जुडगा अर्पण हा गणेश गणेशाला करावा. आपण गणेशाची पूजा आणि त्यांच्या केलेल्या पूजेचे उपाय तर बघितलेच. आता आपण कृतयुगातील कथा काय आहे ते बघूयात. कृतयुगात अवंती नगरीत वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे महान गणेश भक्त असून त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते. ह्या ऋषींकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय ब्रह्मपुत्र जन्माला आला, जो सात वर्षाचा असल्यावर पृथ्वीनं त्याला पुन्हा भरद्वाज ऋषींच्या स्वाधीन केले होते. ऋषींनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर हा मुलगा अरण्यात गेला. त्यानं एक सहस्त्र वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न केलं आणि हाच तो दिवस होता मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीचा.
स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचा आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचे वरदान त्यानं प्रसन्न झालेल्या गणेशाकडे मागितलं. यावर गणेशाने सुद्धा आपल्या परमभक्ताला हे वरदान दिलं की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अंगारिका ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासक एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती ह्या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्याच्यातही वाटले जाऊन त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, हे ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे त्रैलोक्यात व सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भ्रौम अकारक सारखा लाल आहेस म्हणून अक अंकारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ ह्या नावे तुला ब्रह्मांडातल्या आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू सदैव अमृत पान करशील. त्यामुळेच गणेशाच्या ह्या वरदानामुळे तेव्हापासून अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. म्हणूनच ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावे की ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेलेले आहे. म्हणूनच आजचे मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी ही ह्या वर्षातली पहिली अंगारकी योग असल्याने आपल्याही काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी अथवा अडकलेली महत्त्वाची कामे मार्गी लागण्यासाठी इच्छुकांनी आज अंगारकी मात्र अवश्य धरावी. कारण आज ब्रह्मांडातली मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी कैक सहस्त्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे कुणीही उद्याची चतुर्थी धरण्यास त्या पुण्यलहरींना त्यांना निश्चितच फायदा होतो. संकष्टी चतुर्थी ही फळाहार करूनही धरता येते, फराळाचं अल्पाहार करूनही धरता येते, फराळाचं करूनही धरता येते. संकष्टी चतुर्थी ही रात्री चंद्रदर्शन झाल्यावर चंद्राचं दर्शन करून चंद्राची पूजा करून उपवासही सोडता येतो. आपल्याला दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची गरज नाही. याचं कारण असं आहे की मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशी पोटी झोपलेले कदापिही रुचत नाही. म्हणून त्यांच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडावा. केव्हाही श्रेयस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच आहे. त्यामुळे उपवास चंद्रदर्शन करताना आपण हा मंत्र म्हणावा, चंद्रदेवाची पूजा करावी आणि उपवास सोडावा.
गणेश अंगारकी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहर मे देवं गृहाणार्घ्यम नमोस्तुते. कृष्णापक्षे चतुर्थांतु संपूजितं विधुदये क्षिप्रं प्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. हा मंत्र म्हणून चंद्रदेवाची पूजा करायची. चंद्रदेवाची पूजा झाल्याच्या नंतर घरात यायचं, गणपती बाप्पाची पूजा करायची, त्यांना अष्टगंध, धूप, दीप ओवाळायचा, अक्षदा व्हायच्या, फुल व्हायचं आणि श्री गणेशाला एकवीस मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा. आपल्या घरात जो नैवेद्य, आपलं जेवण बनवलं तो जेवणाचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करायचा आणि आपण उपवास सोडायचा. असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.